Good morning.
हा, चला चला ए चंगू मंगू. मित्रांनो गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. आपण आज आलो आहोत रेवणसिद्धाच्या घाटामध्ये. आता सध्या मी उभा आहे रेवणसिद्धाच्या घाटाच्या पायथ्याशी आणि सकाळचे पहाटेचे पाच वाजून पन्नास मिनिटं झालेले आहेत. ओढ पंढरीच्या वारीची आज सायकल राईड प्रॅक्टिसचा आजचा हा आठवा दिवस आहे आणि आजच्या या आठव्या दिवशी आपण रिकव्हरी राईड ठेवलेली आहे विटा ते रेवणसिद्ध घाट मूळस्थान फाटा. हा समोर पाहताय हा रेवणसिद्धाच्या घाटाचा पायथा आहे, सुरुवात आहे आणि ही आजूबाजूला पाहताय ही या रेवणसिद्धाच्या घाटाच्या पायथ्याशी असणारं जंगल, घनदाट झाडी, पाऊस भरपूर झाल्यामुळं हा निसर्ग फुललेला आहे आणि सर्व ठिकाणी हिरवगार दिसत आहे. पूर्व दिशेला आभाळ दाटून आलेला आहे. तुम्ही जर वर नजर टाकली आकाशामध्ये तर हे ढग तुम्हाला या डोंगरावर उतरले दिसतात आणि ही आपली समोर आहे ही आपली भटकंती. मित्रांनो आपण आता घाट चढायला सुरुवात केली आहे. हे समोरचं छोटंसं वळण, हे आहे दुसरं वळण. मित्रांनो हे आहे तिसरं वळण, हे आहे चौथं वळण, तर थोडंसं मोठं आहे. आणि समोर दिसतंय हे पाचवं वळण आणि पुढे एक आहे सहावं वळण. आपण थांबूया इथे.
एकदा चढवला का नाही मग बरं वाटतंय हो.
<laughs> मित्रांनो जरा पाणी पिऊया, पाणी अत्यंत गरजेचं आहे. मी तुम्हाला नेहमी पाण्याचे माझ्या व्हिडिओमध्ये हा सीन घालत असतो. ह्याच्या पाठीमागं कारण आहे, कारण आपलं डिहायड्रेशन होऊ नये याची काळजी सतत आपण घ्यायची असते. मग ते सायकलिस्ट असू दे, रनर असू दे. पाणी पिऊया आपण शुद्ध. पुढे पण बघा, हा रेवणसिद्धाच्या घाटातला हा निसर्ग आहे. सकाळचं शांत आणि प्रसन्न वातावरण. हा रस्ता नवीनच केलेला आहे, त्याच्यामुळं जरा थोडंसं छोटी खडे आहे त्या ठिकाणी.
आमचे दत्ताभाऊ आलेले आहेत आणि शिंदे मॅडम सुद्धा आलेले आहेत. आता इजी घाट चढतोय आणि आपले जहागीरदार सर पण आलेले आहेत.
आम्ही म्हणलं डायरेक्ट कुठं चालला.
दत्ताभाऊ सुळकाई घाट करून येतात. मित्रांनो, या ठिकाणी वाघाच्या मावशीची पिल्लं मी शोधतोय पण काही सापडत नाहीत.
तुमचा नंबर कोणी सेव्ह केला नाही हो त्या दिवशी?
परवा आपण एका व्हिडिओमध्ये मांजराची पिल्लं या ठिकाणी सोडलेली आपण पाहिली.
सांगा नंबर.
मात्र आता आज मी या ठिकाणी आलो आहे, खूप शोधलं मात्र मला काही सापडले नाहीत. बहुतेक जंगलामध्ये गेले असतील किंवा कोणीतरी पाळायला नेले असेल.
काय किंवा नंबर माझ्या नाही बघा बघा.
आपण जरा घाटामध्ये शोधूया कुठं काय दिसतंय का. काय शक्यता कमी आहे, पुन्हा आपल्याला ही पिल्लं दिसणार नाहीत. छान गोंडस पिल्लं होते. मित्रांनो, निसर्गाचा रिअल आवाज, नॅचरल साऊंड आपल्याला निसर्गात गेल्याशिवाय काही मिळत नाही. नाहीतर हे समोरची वाहनं, त्या वाहनांचा आवाज हेच आपल्याला ऐकायला मिळतं. आमचे नारायण भाऊ सुद्धा आलेले आहेत आज. हे निळं हेल्मेट, या या जाऊन या जाऊन या. दुसरा राऊंड आहे, अजून चार आहेत. बोल की कुठे पिस्ता ठेवलाय सांग,
असं
डब्यात ठेवला ह्यानं लपवून सगळी खात्यात म्हणून.
आम्ही येऊ का शोधायला?
या की.
पिस्ता म्हणजे काय असतं?
हा ती बी असं असते ते उघडायचं आणि त्याच्यात काय पण निघतंय.
नाव मात नाही पण
हम्म, त्याला पिस्ता म्हणतात.
नाव माहित नाही पण खायचं, दाबून खायचं.
आईने सांगितलंय कुठं पण जा, लाजू नको, दाबून आहे का नाही?
मागू पण नको.
मागू पण नको नको.
पप्पा नाव फिट कर, पप्पा नाव फिट कर. आलं मला येत नाही.
किरकोळ काय मारायचं इकडं चिपळूणला जायचं, इथनं आंब्याला जायचं, आंब्यातनं खाली उतरून चिपळूणला जायचं, चिपळूणला चिपळूण पा- कोयना पाटण कराड
होय का?
राहणार भाऊ, तुमचा प्लॅन समजलाय आम्हाला.
नाही, कधी आहे तुम्ही पण या, आम्ही काय नाही म्हणत नाही.
हा, समजलाय समजलाय.
कोण येणार आहे आमच्याकडे? दोघंच आहे आम्ही.
मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, सात जुलैला पंढरपूर वारीची प्रॅक्टिस राईड चालू आहे. आज अ, पंढरपूर वारी प्रॅक्टिस राईडचा आठवा दिवस आहे. तो सर्वजण आपले जवळजवळ चाळीस सायकलिस्ट आहेत. चाळीस सायकलिस्ट सराव कोण कुठल्या कुठल्या मार्गाने करत आहे, पण सगळेजण सराव करत आहेत. आणि सर्वांना सात जुलैच्या पंढरपूर वारीच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, हे होते आपले दत्ताभाऊ, घाटाचे राजा. आणि सायकलवारीचं प्रॅक्टिस आपलं चाललं आहे. आजचं हे थोडंसं प्रॅक्टिस राईड छोटंसं होतं, ते पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, चला तर आपण आता परतीच्या प्रवासाला जाऊया. या रेवणसिद्धाच्या घाटातून परत सर्वजण चाललेले आहेत. मित्रांनो, आजचा हा प्रॅक्टिस राईडचा आठवा दिवस आहे आणि हा आपल्या रेवणसिद्धाच्या घाटामध्ये आपण मूळ स्थान घाट्यावर आपण आलो होतो आणि आता आपण परत चाललेलो आहोत. आपण भटकंती live YouTube channel, Facebook channel आणि इंस्टाग्रामवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या इव्हेंटला, तोपर्यंत धन्यवाद.